शुभ दुपार मैत्रिणींनो. आता दुपारचे वाजलेले आहे ते एक आणि मैत्रिणींनो मी आले आमच्या खालच्या शेतामध्ये. तर दोन दोन चार दिवस झालं काही इकडं आपल्या खालच्या शेती फेरफटका मारला नाही, कारण आमची म्हणजे फॅमिली ट्रिप गेली होती देवदर्शनासाठी. तुळजाभवानी माता, परत जेजुरी, पंढरपूरचा पांडुरंग, असं बरंचसं आम्ही देव वगैरे करून आलो, गणपती वगैरे. आणि सगळे आता आलेलो आहे ते काल परवाला घरी. आणि आता घरी आल्यानंतर म्हटलं घरामध्ये आपली छोटीशी पूजा ठेवलेली आहे मैत्रिणींनो. कुठल्याही देवधर्माला गेल्यावर सवासणं वगैरे करावं लागतात, घालावं लागतात देवीच्या. आणि म्हणून असा आपला छोटासा कार्यक्रम आहे पूजेचा. आणि म्हटलं चला आता पूजेसाठी फुलं वगैरे लागतील, हार बनवायचे आहे. तेव्हा आमच्या खालच्या शेतामध्ये फुलं लावलेली आहे झेंडूची, तर मी तिकडं आलेली आहे, म्हटलं फुलं घ्यावा. आणि हे बघा आता आमची मका मैत्रिणी दाखवते, इकडं मका आहे, इकडं बाजरीला आहे चांगला फुलवरा बसलेला आहे. तर चला आता आपण जवळून बघू. आणि बांध चढून वरच्या शेतामध्ये वर जायचं आहे, कारण तिकडं आपलं झेंडूचं वावर आहे. तर मी आलेले आहे फुलं तोडायला. तर हे बघा आता बाजरी दाखवते मैत्रीण, चांगला फुलवरा बसलाय. आणि आता सध्या एक पावसाची गरज आहे, पण काय आता पाऊस होईना, आभाळ जरा भरून आलेलं दिसते बघा, पण पाऊस काय होईना असं झालेला आहे. तर मस्तपैकी आता फ्लावर फुलवरा आलेला आहे आणि दाणे देखील आता भरतीन. मी पिशवी आणली फुलं तोडायला, फुलं पिशवी खाली ठेवते. आणि मैत्रीण आपण दाणं भरले का जरा बघू कणसांमध्ये. हे बघा ह्या वावरामध्ये आहे मका आहे आपली, गायांसाठीची मका केली. मकालाही तुरं निघलेत, आता कणसही लागतील. पूर्ण वावर आहे मैत्रीण मोठा आणि सगळी इकडं बाजरी आहे. आता खूप लांबपर्यंत आहे बघा, टपोरे टपोरे कणसं भरलेले आहे बाजरीचेही. बघा कसा मस्त फुलवर आलाय. थोडे थोडेसे दाणे भरायला लागले. हे फुलवरा गेला की दाणे येत आतमध्ये बघा, ह्याला थोडेसे दाणे भरलेत कणसाला. असं वावर आहे आपले बाजरीचं, पूर्ण मोठं एक दोन वावर आहे. आणि ह्याच्यात पण मैत्रीण बाजरी होती, पण इतकं सारं गवत झालं, त्याच्यामुळं काय आता हे वावराला रोटा मारून टाकलाय. तर चला आता याच्यामध्ये काहीतरी पीक होईल. आता असंच पुढं जाऊ आपण बांध चढून. हे बघा मंडळी ना आपलं हे बाजरीचं शिवार आपलं सगळं मोठंच्या मोठं. आणि आता हा बांध इकडून मी वरतून आता असं चढून आलेली आहे. आणि बांधाच्या वरतीच मैत्रीण हे बघा आपले शेत आहे इकडं झेंडूचं. आता पहिल्यांदाच झेंडू आलेला आहे, म्हणजे तोडा वगैरे झालेला नाही. आणि पहिलीच फुलं आपली देवदर्शनासाठी जाणार आहेत. इकडं वनिताचं आणि मीनाचं चाललेलं आहे काम. आता आपण त्यांच्या जवळ जाऊन बघू. तर बघा असं कसं टपोरं टपोरं फुलं आलेली आहेत. आणि इकडं हे दुसरं शेत आहे शेजारीच, त्याच्यामध्ये लावल्यात मिरच्या. वनिता काय काम चाललंय आज?
आज झेंडू बांधितोय ना, पण उद्या म्हणून पूजेला थोडी फुलं
<laughs> तर झेंडू बांधायचं काम चाललंय बघा, वनितानी तोडले, आता मला तिकडे यावं लागेल. आणि मी पण वाट्यामध्ये थोडीशी तोडले, आता पिशवी टाकून घेतो मैत्रिणी फुलं. तर चला आता, तर मैत्रिणी फुलं घेऊन आले मी पिशवीमध्ये आणि इथं आले. आता ह्या बघा बेलाचं झाड आहे इथं, कारण आपल्याला पूजेसाठी बेलपत्रही लागतं. तर असं मोठं आमच्या इथं नाणीच्या वावराच्या कडेलाच बेलाचं झाड आहे. तर आता ह्या आकडीनं मी बराचसा बेल पाडलाय. हे बघा अजूनही माझं पाडायचं काम चाललंय. कत्ती आहे, कत्ती बांधली आकडीला आणि बेलाच्या झाडाला उंचपर्यंत मैत्रिणी हे बघा असं हे करायचं आणि असं पडली का आकडी, हे बघा लगेच खाली बेल बेलाचे आपली पानं पडतात ते. तर चला आता मी बरीचशी पानं पाडल्यात, किती पाडल्या मी तुम्हाला दाखवते. आणि आता अख्खी मी पिशवीमध्ये भरून घेणार आहे. तर हे का बेलपत्राची पानं मैत्रीण बघा. तर हे असं तीन तीन पानाचाच मैत्रीण बेल लागतोय आपल्याला. तर जे तीन पत्रे असतात ना, हे बघा असे तीन तीन पानावाले सगळे जे आहेत ना, आता हे सगळे निवडून घेणार तीन तीन पानाचे. आणि एक फळही पडलंय बेलाचं. तर हो का मैत्रीण असं फळ येतं हे बेलाच्या झाडाला, बघा ना किती भारी फळ आहे. आता त्याच्यात बिया असतात का काय काय माहिती. आणि वरती बघा भरपूर अशी फळं आलेली आहेत. तर चला आता सगळा बेल मी पिशवीत भरणार आहे आणि आता जाऊया आपण घरी. कार्यक्रम आहे तर त्याच्यामुळं आमचं पिल्लू बाळ पण आले, माझी आई पण आली. आणि आता आम्ही देवाला गेलो होतो तर देवधर्मावरून काय आणले पिल्लू, पिल्लूला झांजरी आणली. वाजून दाखवा, वाजून दाखवा.
हा ये हे वाजव, हे वाजव.
अयो अयो कशी वाजित आहे मिट्टू. झांजरी आणली आणि हे डुंक काय म्हणते याला ग बाई, ताशा. अयो आता ते फार डोकं उठवीन हे कशा वाजवायचं. तो का असा हाताडा ताशा पण आणलेला आहे मस्तपैकी पिल्लूला. ते आता गळ्यात घालून पण एकदम वाजित आहे जोरात. धर बाळा वाजून दाखव इकडे, जरा इकडे इकडे इकडे
अबक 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 तू पाहते तिकडे बघायला गेलं.
धरा. आणि पिल्लू. त्यानंतर ह्या बघा बबीला मस्तपैकी धोतर आणलंय आपलं पांडुरंगाच्या तिथून पंढरपूरवरून. बबाई चांगलं आहे का?
हम्म.
हा हे का असा मस्त देवाचा ड्रेस, हा पंढरपूरचा वारकरी होणार.
पंढरपूरचा वारकरी.
मस्त ड्रेस आणला पिलू, इकडे धर घालून बघायचा.
ये
चला इकडे या, इकडे या, इकडे या.
ये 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 आली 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 आली.
अयो अयो बबी आली, बबी आली. इथे बस आजीच्या मांडीवर.
हा.
हा हे बघ अशा घालून बघायचा बरं का बबीला ड्रेस, उद्या घालायचा बरं का आपल्याला. आणि त्यानंतर बरेच बरेच शॉपिंग केली मैत्रिणी.
हे बघ, हे बघ, हे घालायचं.
मोत्याचे हार आणल्यात आता सगळ्यांना, आपलं बरेच हार आणल्यात. हे गाठण बसली गिफ्ट द्यायला बाई तुला दिलता, घाल ना गळ्यात.
काय
तर हे बघा असं मस्त काही काही हे ना असं पदक आहे हे, आणि काही देवीचे पण हे आहेत ना बाई, तुझ्या ह्याच्यात लक्ष्मी आहे ना, हे बघा असं लक्ष्मी ह्याच्यामध्ये हे वेगळे याचं. आता असे छोटे मोठे बरेचसे माळा आणल्यात मैत्रिणी. हे महालक्ष्मी एकदम बघा, पुढं कर ना कॅमेरा जरा. हा हे बघा महालक्ष्मी याच्यावरती अशा बऱ्याचशा माळा आणल्यात. आपले कडे आणले तर हे बघा असे बऱ्याच सगळ्यांना आता गिफ्ट द्यायची एक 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 माळा मैत्रिणींनो. आणि हे रांगोळीसाठी आणलेलं आहे, रांगोळी भरायची बाई, आणि साईडने असं मस्त असं फिरवायचं, असं कडकडं निघत याच्यात.
खरं.
हा, त्यानंतर देवाची घंटी आणलेली आहे, घंटी नव्हती राहिली पिल्याने, मागच्या वेळेस पिल्यानेच तोडली.
हे बघ बाळा घंटी तोडून टाकली.
आणि आपल्या बालकृष्णाला हार आणलाय असा असा मस्त छोटासा छोटासा हार आहे हा. त्यानंतर कानातल्या रिंगा आणलेल्या आहेत. तर असं छोटी मोठी आता देवाच्या ठिकाणी गेल्यावरती अशी शॉपिंग आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आपली पांडुरंगाची मूर्त आणलेली आहे, पंढरपूरचा पांडुरंग विठोबा रुक्माईची. तर अशी शॉपिंग केली पिलू बाळासाठी आणि आता एवढी सारी. तर मैत्रिणींनो आता उद्याच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. आता फुलं वगैरे आणले आहेत, त्यांच्या माळा वगैरे तयार करू आणि आता उद्याची आमची सगळी तयारी आहे ना बाई.